गावरानी पद्धतीने बनवलेला आहे माझ्या नणदबाईंनी मांडे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ बघितल्याबरोबर जर तुम्ही मांडे करायला सुरुवात केली ना तर नक्कीच तुम्हाला मांडे येणार याची मी गॅरंटी देतो तुम्हाला.
तर आज आमच्या नणदबाई मांडे बनवणार आहेत. तर त्याकरिता आपल्याला कणिक कशी भिजवायची हे ते भिजून दाखवत आहे, तुम्ही बघू शकता. आणि अत्यंत साध्या आणि सोप्या पद्धतीने त्या बनवत आहे, तुम्ही बनवू शकता. आपल्या घरचीच रेग्युलर वापरलं जाणारं पीठ आहे गव्हाचं. तर नणदबाई हे कसे म्हणजे हे अशीच भिजवायची का?
हाव, नरम भिजवली ते गाठ्या बनते त्याच्या. एका जमाना पहिले नरम नाही भिजवा लागत आपल्या कणकेसारखी साधीच भिजवा लागते.
हा का, आपण जशी पोळ्या करता भिजवत तसेच भिजवायची.
हां, तसेच भिजवायचे.
तर तुम्ही कोणाकडून शिकून घेतले मांडे?
आईकडून.
आईकडून. हे बघा, आता नरम करायची, अशी पाणी टाकू टाकू नरम करायची, मग त्याच्यामध्ये गाठी बनत नाही.
हे मुरासाठी पाणी टाकून ठेवून द्यायचं
हे बघा, हे मुरण्यासाठी पाणी टाकून ठेवून दिलं त्यांनी.
आणि 1-1.5 घंटा मुरू द्यायचं.
1-1.5 घंटा मुरू द्यायचं म्हणतात. तर आता 1 घंटा झालेला आहे आणि हे असं आता चुरून घेत आहे मस्तपैकी. आता बघू शकता तुम्ही, 1 घंटा रेस्ट करायसाठी ठेवायचा, म्हणजे तो मुरून जातो बरोबर. मेहनतीचं काम आहे भाऊ. वा, हाताची एक्सरसाइज होते ना. हे चांगलं चुरून घ्या लागते, म्हणजे ह्याच्यात गुटल्या नाही राहिल्या पाहिजे, म्हणजे मांडा आपला चांगला लांबला पाहिजे, फाटला नाही पाहिजे बिलकुल. त्याला कांडा लागते,
त्याची मशाज करावं लागते.
मसाज कर लागते चांगली. हे बघा, अशी पाणी टाकू टाकू थोडं थोडं. तर हे बघा, उंड्याला असं करायचं, असा पातळ करायचा तो, पण त्याची एका तर मला पाणी टाकून पातळ नाही करायचा काय, <laughs> थोडं हे त्याची मसाज कर लागते. हे बघा, त्याला किती मारपीट चालू आहे,
हे असे फुगे येते याच्यावर.
ह्याला फुगे येते. हे बघा, असे वाले छोटे छोटे असे येते.
झाला तो तयार आता.
आता तो तयार झालेला आहे. तर अशा 2 बशा घ्यायच्या
स्टीलची प्लेट चालते चोपडीवाली.
हां, टीलची हे नसतील तर टीलच्या प्लेटा पण चालते चोपड्यावाल्या.
असा उंडा तोडून घ्यायचा,
अशा उंदा असा तोडून घ्यायचा म्हणजे ते बरोबर तोडा.
त्याला पुरं असं दाबायचं अंदर,
हे बघा यांची प्रोसिजर तुम्ही बघून बाहेर कशा करतात ते.
फुटला नाही पाहिजे ना उंडा, उंडा फुटला की फाटते ते पण.
हां
असं करायचं, गोल राऊंड असं तोडून घ्यायचं, ते टाकून ठेवायचं, ते मुरते मग.
हां
ते मुरला की मांडा लवकर येते.
हां, असं स्टेप बाय स्टेप पा पाणी असं ठेवून द्यायचं. हे बघा,
असं थोडा वेळ मुरू द्यायचं 5-10 मिनटं.
5-10 मिनटं मुरू द्यायचं त्याला.
मी रांधणं तयार केलेलं आहे इधर,
हे बघा, हे अन्न तयार केलेलं आहे.
त्याला तेल आणि पाणी लावून घेतलेलं आहे. हे इम्पॉर्टंट आहे लावणं, नाही ते चिपकन असं इकडे हाताने पाहिजे,
हां, असं करण्याच्या अगोदर हे हाताला पाणी लावायचं म्हणतात, कारण की मग चिपकत नाही हाताला. ते तेल आणि पाणी आहे मिक्स केलेलं. हे बघा,
असं दाबायचं पहिले काटं,
पहिले असे काटं काटं दाबून घ्यायचे म्हणतात बारीक, पहिले सुरुवातला काटा काटाने.
असं
हे बघा, खाली करायचं असं.
असं वळाचं,
हे बघा, डिटेलमध्ये सांगत आहेत त्या, जे तुम्हाला
असं हातावर घ्यायचं,
असं हातावर घ्यायचं आणि नंतर बघा, हे बघा, वाव, काय मस्त दिसत आहे ना. वाव, हे बघा काय दिसत आहे ना. आणि खायला पण एकदम मस्त लागतं, क्रिस्पी क्रिस्पी होते, तुला जसं पाहिजे तसं. आ हा हा, नक्की मी तर शिकून घेतेच आता. हे इंधन ओलं आहे त्याच्यामुळे बरोबर जाळच लागत नाही. एकदा जाळ लागला बरोबर मग स्पीडली पटापट पटापट होते. हे गरमागरम खायला मस्त लागतात.
गरम पाहिजे.
हे बघा, मांडे याच्यासोबत खा लागते.
तर तुम्ही मांडे कशासोबतही खाऊ शकता. तर मी आज बनवलेला आहे झणझणीत मटणाचा रस्सा आणि अंड्याची भाजी, कारण की एक जण अंडे खाते आणि एक जण खात नाही, त्यामुळे मला दोन दोन भाज्या कराव्या लागल्या आणि जेवण एकदम त्यांचं झणझणीत झालेलं आहे मांड्यासोबत.
या गरमागरम जेवायला.
म्हणून तर या गरमागरम या जेवायला. बंद बंद.